जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्यातील शेतकरी ज्या योजनेच्या प्रतीक्षेत आहे किंवा ज्या योजनेच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांमध्ये नवसंजीवनी आली आहे अशी योजना म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना. आणि या योजनेच्या दुसऱ्या टप्प्याच्या अंमलबजावणीच्या संदर्भातील काही महत्त्वाचं असं अपडेट आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. राज्यामध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अर्थात POCRA योजना अतिशय महत्त्वपूर्ण अशा पद्धतीने राबवली जाते. ही योजना पंधरा जिल्ह्यांमध्ये अतिशय व्यापक पद्धतीने प्रचार आणि प्रसार करत ही योजना राबवली जाते. मोठ्या प्रमाणात या योजनेसाठी निधी वितरित करण्यात आला आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांमध्ये या योजनेच्या माध्यमातून बदल घडवण्यात आला आहे आणि यानंतर यामध्ये सोळावा जिल्हा म्हणून नाशिक जिल्ह्याचा समावेश करण्यात आला आहे. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील बासष्ट गावांचा यामध्ये समावेश करण्यात आला आहे आणि एकंदरीतच यामध्ये सोळा जिल्ह्यासह या योजनेचा पहिला टप्पा राज्यामध्ये राबविण्यात आलेला आहे. या योजनेचा दुसरा टप्पा राबवण्यासाठी राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यासाठी तत्वतः मान्यता देण्यात आली आहे आणि आता या योजनेचा दुसरा टप्पा लवकरात लवकर राबवला जावा म्हणून मोठ्या प्रमाणात मागणी केली जात होती. त्या संदर्भातील पाठपुरावा करण्यात आलेला होता. एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून केंद्राकडे या योजनेच्या पुढील टप्प्याच्या राबवण्यासाठीची प्रस्ताव पाठवण्यात आला होता. केंद्र शासनाच्या माध्यमातून तो प्रस्ताव जागतिक बँकेकडे पाठवण्यात आला होता आणि साधारणपणे महत्त्वाच्या अशा प्रक्रिया पार पाडायचे असतात. यामध्ये अतिशय महत्त्वाची आणि या योजनेसाठी महत्त्वपूर्ण आणि मुख्य प्रक्रिया राज्य शासनाच्या माध्यमातून पार पाडण्यात आली आहे, ती म्हणजे या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी काही मुख्य नियंत्रक अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी या योजनेच्या शासन निर्गमित करण्यात आला आहे. या योजनेची व्यवस्थितपणे योग्य पद्धतीने अंमलबजावणी करण्यासाठी प्रकल्प संचालक किंवा विभाग प्रमुख अतिशय महत्त्वाचे असतात, कारण योजना कशा पद्धतीने राबवली जाते, निधीचे वितरण कशा प्रकारे केले जाते, कोणकोणत्या बाबींचा समावेश केला गेलेला आहे, निधी योग्य पद्धतीने वापरला जातो आहे का, त्याचा पाठपुरावा करणारे सर्व प्रक्रिया या विभाग प्रमुखाच्या माध्यमातून पार पाडल्या जातात. या सर्व प्रक्रिया पार पाडण्यासाठी ही नेमणूक करण्यात आलेली आहे. नेमणूक करण्यात आली असल्यामुळे आणि एकंदरीत जागतिक बँकेची मंजुरी असल्यामुळे कधीही योजना सुरू केली जाऊ शकते. यामध्ये सोळा जिल्हे जुने आहेत आणि आता नवीन पाच जिल्ह्यांचा समावेश करण्यात आला आहे. यापूर्वीची एकंदरीत पाच हजार दोनशे बावन्न गावं आणि आता नवीन पाच जिल्ह्यांमधील, ज्यात भंडारा, गोंदिया, गडचिरोली, नागपूर आणि चंद्रपूर या पाच जिल्ह्यांमध्ये साधारणपणे आठशेपेक्षा जास्त गावं अशी मिळून सहा हजार गावांमध्ये ही योजना राबवली जाणार आहे. लवकरच आणखीन एक शासन निर्णय निर्गमित केला जाईल, ज्या माध्यमातून याच्या अंतर्गत समाविष्ट करण्यात आलेली पाच हजार नऊशे साठ गावांची यादी किंवा त्या गावांना दिलेली मंजुरीचा शासन निर्णय निर्गमित केला जाईल. योजना राज्यामध्ये राबविण्यासाठीचे मंजुरीचा शासन निर्णय देखील राज्य शासनाच्या माध्यमातून निर्गमित केला जाईल. तर मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना या योजनेच्या दुसऱ्या टप्प्याच्या अंमलबजावणी संदर्भातील हा महत्त्वपूर्ण असा अपडेट होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.